चंदनविला परिसरात बिबट्याचे दर्शन, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. सकाळी 5:30 वाजेच्या दरम्यान चंदनविला परिसरात बिबट्या फिरताना दिसला. 2 दिवसापूर्वीच विद्यानगरी परिसरात तरसचे देखील झाले होते दर्शन. नमस्कार. तळोदा शहरातील चंदनविला परिसरात आज सकाळी 5:30 वाजेच्या सुमारास बिबट्या फिरताना दिसला. भुसावळ येथे शूटिंगच्या कामासाठी जात असलेले भटू पाटील आणि प्रशांत पाटील यांनी हा प्रसंग आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केला आहे. बिबट्या चंदनविलात प्रवेश करताना त्यांना आढळून आला. दरम्यान त्यांनी हॉर्न वाजवल्यानंतर बिबट्याने शेतात पळ काढला.
ચંદન વિલામ જઈ તો ભાઈ બચાવી લીધો તમને કહેજો.
विशेष म्हणजे 2 दिवसापूर्वी जवळच असलेल्या विद्यानगरी परिसरात भरवस्तीत तरस प्राणी दिसला होता आणि तोही कॅमेऱ्यात कैद करण्यात आला होता. या घटनांमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी स्थानिक नागरिक करीत आहेत. अधिक अपडेटसाठी पाहत रहा Yatharth Varta.